मित्रांनो बघा, अ, हे करपे मामा आहेत आणि हे जवळजवळ ह्यांचं वय जर बघितलं तर किती असेल असं तुम्हाला वाटतंय? आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. अ, कितीचा जन्म म्हणला तुम्ही?
अं, एक अकरा सत्तेचाळीस.
म्हणजे भारत देश हां हां.
स्वातंत्र्य झाला. सकाळ उठून सकाळ भारतात स्वातंत्र्य झाला.
आणि पुन्हा तुम्ही जन्मला.
पुन्हा जन्म इंग्रज आहे, इंग्रज गेल्यावर मी जन्म, इंग्रजच सकाळ गेलं, त्या इंग्रज घालवलं मी.
हां, घालवलं म्हणा की इंग्रज. <laughs> बर बर. तर अ, ह्यांना पाणी सुद्धा कळतं. पाणी कळतं वाटतं तुम्हाला?
होय, पाणी काय समजतंय, पाणी सळतंय.
हां, कसं कळतं म्हणजे पाणी?
मग आपण चालल्यावर समजतंय ते, चालल्यावर जाणवतं पाणी जातं, पाणी जाणवतं.
हां हां, होय. तर मित्रांनो, आपल्याला एक बोर पाडला होता आपण, तर ह्यांनी स्वतः पाणी दाखवलं मला. तर किती पाणी लागलं असेल आपल्याला तरी?
साडेतीन इंच, तीन इंच
तीन साडेतीन इंच पाणी लागलंय. आणि आपल्या इथं हे जे आपण रान घेतलंय तर ते रान घेण्यामागं सुद्धा थोडंफार ह्यांनी सहकार्य आपल्याला केलेलं आहे. पाणी तर दाखवलं आणि पाणी सुद्धा लय लागलं. तर मला त्यांनी एक सांगितलं की बुलेट सुद्धा त्यांच्याकडे होती वाटतं.
होते होते तेव्हा ती रॉयल एनफिल्ड होती त्या टायमाला, ती अडतीसशे रुपये नवी आणली होती.
<laughs> कुठली बुलेट होती? हा, कितीला?
अडतीसशे रुपये नवीन खट सोलापूर.
अडोतीसशे रुपयाला.
हां, नवीन आणली होती.
मग
एक रुपये चाळीस पैसे पेट्रोल भरलं होतं मी तेव्हा.
हा,
उजनी कामाचा ठेकेदार होतो मी.
<laughs> बर बर.
हां, असं होतं.
म्हणजे ठेकेदार पद पण होतं तुमच्याकडे.
होतं ठेकेदार पद होतं.
अडतीसशे रुपयाला बुलेट खरं वाटत नाही हो.
नाही ना, ते एक एक रुपये चाळीस अडतीसशे रुपये तीन हजार आठशेला आणली होती सोलापूरहून.
हा हा
तेव्हा गाडीच नव्हती, पण जावा गाड्या, दुसरी एच डी गाडी होती आणि जा बुलेट एक होती, दुसरं काही नव्हतं.
हा, बरोबर. मित्रांनो बघा, अडतीसशे रुपयाला बुलेट, आज किंमत आहे बघा तीन लाख ऐंशी हजार. म्हणजे किती शून्य वाढलं बघा त्याच्यावर. अडतीसशे रुपये कुठं आणि तीन लाख ऐंशी हजार रुपये कुठं. तर अशी बुलेट करपे मामाने खरेदी केलेली आहे. तर आता त्याची किंमत एवढी आहे तीन लाख ऐंशी हजार. आणि जुन्या काळामध्ये आज त्यांच्याकडून काय गोष्टी आपल्याला घेण्यासारख्या शिकण्यासारख्या काय आहेत ते आपण बघूया. तर पहिले ठेकेदारी सुद्धा त्यांनी उजनीची घेतली होती.
कंत्राट होतं,
हां
कंत्राट होतं माझ्याकडे पहिलं.
हां
पण आता ते भावाने आपल्याला सहकार्य केलं नाही, पैसे सगळं घेऊन घेऊन हे केलं, मग परिस्थिती अशी झाली.
हां हां हां,
त्यामुळं भावाने वाटोळ केलं मनाने माझं.
होय
मग आपलं काहीतरी करून खा जगतो आपलं, आहे का नाही, काय राहिले.
होय. आता आहे का व्यवस्थित?
आता व्यवस्थित आहे की, आता काय नाही, करून खातोय आपलं, सुखात आहे.
होय. हां.
तर आता त्यांचं परिस्थिती आहे व्यवस्थित म्हणतात ते, परंतु पाणी सुद्धा बघतात ते बरं का, लांब लांब.
पाणी आता रात्री दोन बोर मारले इथं दुसऱ्या धावलं.
हम्म.
मी लांब जातो, विनय कोरे तिकडं, विनय कोरेच्यात जातो, इकडं पाक सोलापूरला जातो, लांब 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 नेते ती मला ती. मी कोणाचं काय घेत बी नाही आणि पाणी बघून यायचं लागल्यावर मला काय तर देते, नाही मी तसं बी मागत बी नाही.
हां हां होय.
तुम्हाला तर कधी मागितलं होतं बाबा दोन पैसे द्या, पाणी लागल्यानंतर सकुशीन, नाहीतर नाही, असं नाही.
नाही नाही नाही. बरं. न मग तुमचं पाणी अ, बसून काढून देता का?
बस म्हणजे असलं नक्की तर मग धावतो, नसेल तर नाही म्हणून सांगायचं.
हां
मग असलं तर सांगायचं.
हां.
तर तुमच्या भागात बरंच मारलं, दोनवाड्या पॉईंट मारलं ते, इकडं खाली सोलापुराकडं मारलं ते, जातो कुठेतरी.
हं, हं.
पण वयाने मारण्यानं आपल्याला जाणं होत नाही, पण नेते ते आपल्याला बोलवून, असं होतं.
बरोबर. तर अ, असे अ, जी काय अ, पाणी बघायचं जी कला आहे ती यांच्याकडे आहे. तर मित्रांनो, सहज आम्ही बसलो होतो आणि ते आमचे जोडीदार आहेत की इथं आपलं कंपनीच्या शेजारी राहतात. तर त्याच्यामुळं म्हणलं चला आपण करपे साहेबाचा व्हिडिओ काढू. तर अ, हां
नवीन पिढीला म्हणजे आता पहिला आम्ही काय होतो, कुस्ती, काठी फिरवणे, लेझिम खेळणे, सगळं असं व्यायाम करणे, फळात जाणे, कुस्त्या करणे, असलं काम होतं आपलं.
हां हां हां
आता हे मोबाईलवर काय कळत बी नाही आणि पोरं आता काय ते त्या ह्याच्यावर काय डालबी लावल्या नुसती नाचते तीच, दुसरं काय येते त्यांना, असं होतं आहे सगळं, असं चालू आहे.
हं, हां. <laughs> बरोबर.
पण आता व्यायामचं काही राहिलंच नाही, व्यायाम नाही, विसरलं गेलं, ती लेझिम गेलं, हलगी गेली, सगळं गेलं, आता संभोळ आलं या, दुसरं काही नाही.
म्हणजे हं. <laughs> संभळ संभळ आलंय म्हणजे माणसं आता मोबाईल बघते ती.
काय नाही. हां हा मोबाईलवर सगळं ते काय कळ नाही, मोबाईलमुळे काय जगात काय राहिलंच नाही, तर काय करायचं.
हां
अनुभव म्हणजे चांगला असतं तर बरं, आता हे आपल्याला काय कळत नाही तर त्याचं काय करायचं.
हां. पूर्वीची माणसं सुखी होती म्हणायचं.
पूर्वीची माणसं सुखी होती, काय ज्वारीला का का एरिया नव्हता, काय नव्हतं, खतावर जेवण, काय बी खाल्लं तर पचायचं.
हां
आता माझं अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी वय आहे, पण काय जरी खाल्लं तर पचतंय आणि आजार नाही कसला, काय नाही, खोकला नाही, दमा नाही, काय नाही.
हां हां
आताच बघा कसं काय होतंय, ती पिढीने काय राहिलंय का मला सांगायचं, काय नाही.
हां
आता स सगळं संपलेलं आहे आता.
हां हां.
आता जे पोरं पन्नासाच्या मोहरं जाते ती का नाही शंकाच आहे, आहे का नाही?
खरंय खरंय. हं.
काय जगण्याचं तर काय अर्थ आहे.
म्हणजे आयुष्यात आता काय खाणं हायब्रिड झालं, सगळं फवारलेलं.
खाणं हायब्रिड झालं, दुसरं काय नाही. फवारल्याला आणि जमिनीचं नुकसान म्हणजे हा पंप ह्या औषध मारून मारून जमिनीचा खत चालला, खत राहिला नाही जमिनीत, वरचीवर खत संपत चालला आणि भाज्यापाल्या बी चांगल्या नाही त्या, खायसारखं नाही काय, असं झालंय सगळं.
हा. खरंय खरंय. हम्म हम्म.
म्हणजे थोडक्यात काय झालं की लोक आता पूर्वीसारखी ताकद बी राहिली नाही.
ताकद आतला कुठली ताकद आले?
हा.
आम्ही असे किरण मारत होतो चाट पटापट, पळून जाऊन किरण मारायची.
हा. हा.
आता काय यांना उडी मारा येत नाही साधी, बैठकीच लांबच राहिल्या.
हा.
बैठक मारायची म्हणलं की त्याला काय बैठक येते या?
हा.
एक बारी खाला बसला म्हणजे त्याला दोर लावून उठवावं लागतो या. काय कराय हा?
<laughs> दोर लावून उठवावं लागतं.
मग काय तर अनुभव म्हणजे असलं असतं ते.
हा. हा, हा.